मानवत तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. मानवत नगर परिषद बत्तीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी लोकसंख्या, आंबेगाव चहारून दोन हजार एकसष्ट, अटोला तीनशे चोवीस, भोसा एक हजार सहाशे त्र्याऐंशी, बोंदारवाडी आठशे त्रेचाळीस, देऊलगाव आवचार दोन हजार दोनशे एक्केचाळीस, गोगलगाव एक हजार पाचशे नव्वद, हमडापूर एक हजार सातशे सहासष्ट, हातकरवाडी एक हजार सहाशे अकरा, हट्टलवाडी एक हजार चारशे चौदा, इरलाड एक हजार सातशे नव्याण्णव, इटली एक हजार सहाशे सत्त्याऐंशी, जंगमवाडी चारशे बासष्ट, कारंजी दोन हजार दोनशे एक्केचाळीस, केकरजावला चार हजार चारशे चौऱ्याऐंशी, खडकावडी पाचशे पन्नास, खरबा एक हजार तीनशे तीस, किनोला बुद्रुक दोन हजार दोनशे वीस, कोला तीन हजार तीनशे पन्नास, कोलावाडी सातशे, कोठाला दोन हजार एकशे आठ, कुंभारी तीनशे सत्तेचाळीस, लोहारा एक हजार दोनशे ऐंशी, मांडे वडगाव सातशे बारा, मांगरुल बुद्रुक तीन हजार दोनशे त्र्याऐंशी, मांगरुल पलंपट आठशे सत्तेचाळीस, मनोली दोन हजार नऊशे अठ्ठावन्न, मानवत रोड सातशे साठ, मानवत ग्रामीण एकशे चोवीस, नगर जावला दोन हजार एकशे दोन, नरलाड एक हजार तीनशे त्रेचाळ एक्केचाळ, पलोळी दोन हजार सातशे सदतीस, पारडी चारशे नऊ, पिंपला एक हजार एकशे ब्याण्णव, पोहांडूल दोन हजार तीनशे अकरा, राजुरा चारशे अडतीस, रामेटाकली दोन हजार तीनशे चौऱ्याहत्तर, रामपुरी बुद्रुक चार हजार तीनशे एकोणपन्नास, रत्नापूर नऊशे बासष्ट, रुधी दोन हजार अठ्ठ्याऐंशी, साखरेवाडी चारशे छत्तीस, सारंगपूर एक हजार चारशे एकोणपन्नास, सावली एक हजार सहाशे पाच, सावंगी मगर एक हजार दोनशे चाळीस, सावरगाव खुर्द एक हजार नऊशे पासष्ट, शेवाडी जहागीर सहाशे शेहेचाळीस, सोमठाणा एक हजार दोनशे वीस, सोनुला सहाशे सत्याहत्तर, ताळ बोरगाव दोन हजार नऊशे अठ्ठावीस, टाकणी निलवारणे एक हजार एकोणनव्वद, थार पाचशे सत्तावीस, उक्कलगाव दोन हजार एकशे छप्पन, वांगी सातशे अकरा, वाजूर बुद्रुक एक हजार सहाशे बेचाळीस, वाजूर खुर्द नऊशे साठ. मित्रांनो, मानवत तालुक्यातील एकूण चौपन्न गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि मानवत तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.